पुढं ए साहेब पकड, मी धावत जातो पुढं.
हे घे. हे घे. काय पकडू नंतर घे पण. हे शूटिंग चालू केले पाहिजे.
चालू के. हा
अशा प्रकारे ट्रकिंगला चालले सगळे बा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ वीस पंचवीस. अरे हाय करा सगळ्यांनी.
नित्या,
हो बाबा, थांबता द्या, थांबता द्या. वाटलं की नाही आपलं काश्मीरला आलोय की नाही? आमचा काश्मीर. ए थांब.
ए साईडलो साईडलो साईडलो. ए पाणी कोण पितंय, पाणी कोण पितंय? एक एक मिनिट, एक मिनिट. हा आमचा सखाराम, हा एकदम ॲक्वागार्डचं पाणी पितोय. हा हा आपले मोडक, आपले पप्प्या मोडक, ॲक्वागार्ड एकदम सुंदर असं पाणी.
मला फुकणी पडली, ती फुकणी उचल बाबा.
हे आता थोडे एक तासानंतर थोडं रिक्स, सर्वांना ताण लागलेली आहे.
आरामात.
अशा प्रकारे
पका रे.
थांबा आता.
म्हणून इथून येत नाही कुठं.
अशा प्रकारे थोडी थोडी आता घेता हो.
पकारे नाही, पकारे.
त्यांना दहा मिनिटं झाला इथे.
तुला कशी भीती आहे याला मागे?
शुद्ध वॉटर.
हे घे, हे घे, पण मला पण बघू दे पाण्याचं वाचत असेल. हा आता माझी फिरव. Pure water and drinking water.
ठीक. Pure pure water and drinking water. Everybody you want water?
Water please.
Nitesh Khandekar, आपण इथे आलात, आपल्याला असं काय वाटतं?
गाडीतून दूध निघालेला आहे.
झालं, बंद करू.
हा बंद.